हाय, नमस्कार सगळ्यांना. आय, आपल्याला कवा करायचंय हो?
काय?
चिप्स, पापड्या, वेपर्स.
करायचे.
तर हे आमचं चाललंय शाबूचे वडा आहे, वडे, वडापाव शाबूचं. वडापावच का?
नाही नाही, वड.
नुसतं वडे शाबूचं उपासाचं. ह्यांना सोमवार आहे. शाबू खाऊन पण कंटाळा आलाय, कारण की त्या दिवशी भरपूर शाबू, रताळी, पापड्या खाल्ल्या होत्या. आणि आमचं चाललं इकडं खाली आई करते शेपाची भाजी. आज लय उशीर झाला. उशीर म्हणजे उठाय पण उशीर झाला. आणि नाश्ता, चहा, भांडी, रात्री लाईट नव्हती, त्याच्यामुळे सगळं पसारा तसाच होता. होता का?
हा.
आणि आईने केली शेपाची भाजी. आता तेल तापाय ठेवले, आता छान वडं करू आपण. तुम्ही पण या खायला. आणि 2-3 दिवस झालं व्हिडिओ तर नाही काढणं झालं, पण आता आज काढायचा. असंच करतात का? आईने केली शेपाची भाजी. लय भारी लागते, मला तर लय आवडते. एवढंच का हो? का लय जाड झालं?
हा, वाईट पातळ.
पातळ केल्यावर शिजत्यात पण चांगलं. मी पहिल्यांदाच करते, त्याच्यामुळं आईला विचारून केलं सगळं. बघावं लागेल, थांब बघते. मग असं पातळ करायचं. तेल तापले का बघूया. तापले, तापले.
थोडं दोन दोन तीन तीन थोडं.
हां, बरं. तुम्ही कोण कोण करतं मला करा कमेंट, आणि कसं कसं करतं. आता ह्यात आम्ही शाबू, उकडलेला बटाटा आणि मिरची कूट टाकले बारीक करून, शेंगदाण्याचं कूट. काय होते, तळा एक जण लागते मला वाटतं आणि करा एक जण, कारण की चिटकते आणि भाजते पटकन. तेल लावून असं थापलं जातं. आई म्हणलं तेल लाव, असं चिटकतंय हाताला, चिटकते. आम्हाला जायचंय बारामतीला MIDCत, म्हणून गडबड चालली. दोन आता काय करते, दोन तीन करून इथं साईडला ठेवते आणि मग एकदाच तळते. छान केलं पहिल्यांदा, आता कसलं होतं काय माहिती, होईल छान. तर असू द्या, बाय सगळ्यांना आणि या मस्त असे शाबूचे वडे खायला.